परं ज्योति दीपज्योतिः परं ज्योति दीपज्योति जनार्दना दीपो हरतु मे पापं दीपज्योति नमोऽस्तु ते. शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं सुखसम्पदा द्वेषबुद्धिविनाशाय आत्मज्योति नमोऽस्तु ते.
आणि विचार करायला पाहिजे. आपण भारतामध्ये आपल्या हिंदू संस्कृती आहे की नवरात्रामध्ये 9 दिवस देवीची पूजा केली जाते. याच्यामध्ये उपासना केली जाते देवीची आणि ती पूर्ण करतात ती देवी पूजनानेच. कुमारिकेला बोलवतात, घरातली कुमारिका, नंतर बाहेरच्या काही कुमारिका बोलवतात, त्यांची पाद्यपूजा करतात, त्यांना नमस्कार करतात आणि म्हणतात या देवी सर्व भूतेषु कन्या रूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. आणि इतकं करून सुद्धा भ्रूण हत्या करतात. खरंच ही किती विटंबना आहे, त्याचा सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. म्हणजे खरंच स्त्रियांचं जीवन हे कसं आहे, मी थोडंसं 4 ओळीतच सांगते ती जीवनाची कहाणी. एक तपती दोपहर है नारियों की जिंदगी, एक पथरीली डगर है नारियों की जिंदगी, चाहे हो अग्नि परीक्षा चाहे चौरस का बिसात, हर तरह दाव पर है नारियों की जिंदगी, नारियों की जिंदगी. तर मी पुन्हा एकदा सर्व महिलांना या महिला दिनानिमित्त मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
असेल तर थोडक्या शब्दात असं की अन्नपूर्णा तू, लक्ष्मी ही तूच, तूच या जगाची दुर्गा माता, वेळ प्रसंगी बनतेस काली माता, पण तरीही रोमारोमात तुझ्या भरलीये प्रेम, ममता, कणखरता. महिला दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ती आहे म्हणून विश्व आहे, ती आहे म्हणून सुखी घर आहे, ती आहे म्हणून सुंदर नाती आहेत आणि केवळ ती आहे म्हणून नात्यांमध्ये प्रेम आहे. पुन्हा एकदा सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा.
सर्वात पहिले खरं म्हणजे महिलांबद्दल बोलायचं म्हटलं तर आपण जरी असं म्हणतो की खरंच मी सावित्रीबाई फुलेंना त्रिवार वंदन रोजच एकदा आठवण काढतेच त्यांची, की त्यांनी महिला शिक्षणाकरता आघाडी घेतली आणि आज सगळ्या महिला ह्या सुशिक्षित होत आहेत. पण त्याच्याही आधी जर आपण विचार केला, जेव्हा महिलांना कुठल्याच प्रकारचं शिक्षण नव्हतं तेव्हा सुद्धा त्यांच्यामध्ये सामर्थ्य किंवा शौर्य नव्हतं असं मुळीच नाही. भलेही त्यांना शिकू देण्याकरता घराच्या बाहेर पडू दिलं नसेल, पण अतिशय शूरवीर महिला इतिहासात सुद्धा अनेक होऊन गेल्या. मी किती महिलांचे नाव घेऊ, खरंच एखाद्या महिलेचं नाव जर मी घेतलं तर दुसऱ्या महिलेचा अपमान होईल असं मला वाटतं. आपण इतिहासामध्ये नेहमीच या शूरवीर महिलांचा, राण्यांचा अभ्यास करत आलेलो आहोत. राण्या शूर होत्या म्हणून आपल्याला इतिहास रचला गेला, पण त्यावेळेस सुद्धा सर्वसामान्यांमध्ये सुद्धा अनेक शूर स्त्रिया होत्या. त्यांनी स्वतःचे कुटुंब पुढे चालवले, कितीही संकट आले असतील त्याच्यावर मात करून त्यांनी स्वतःचा सुखी संसार केला. सगळ्यात महत्वाचं हे आहे की आज महिला दिन, खरं म्हणजे महिला दिनाच्या दिवशी मी महिलांबद्दल काय बोलू, कारण मी स्वतःच महिला, मी माझ्याबद्दल काय बोलणार. अपेक्षा अशी होती की पुरुषांपैकी एखाद्याने येऊन पुरुषांच्या ज्या भावना आहेत महिलांबद्दल, स्त्रीबद्दल, त्या व्यक्त कराव्यात अशी मला मनापासून इच्छा होती. पण ती खंत आहे की आजही कोणी समोर येऊन आपलं मत मांडत नाही. एकाने जरी प्रतिनिधित्व केलं असतं तरी आम्हाला सगळ्यांना खूप समाधान लागलं असतं याचं. आता आम्ही आमच्याबद्दल छानच बोलणार, असं नाही म्हणत मी की तुम्ही फक्त आणि फक्त पॉझिटिव्हच बोललं पाहिजे. आणि महिला दिन सादर करण्याची जर वेळ येत आहे तर त्याचं कारण काय असलं पाहिजे. तसं पाहिलं तर पृथ्वी तलावर दोनच महत्वाच्या जाती आहेत, बाकीच्या जाती धर्मांना मी तरी मानत नाही. आणि त्या दोन जाती म्हणजे एक स्त्री आणि एक पुरुष. मग आता माणुसकी या नात्याने अन्याय कुणावर होऊ नये हा पहिला धर्म आहे मानवतेचा. पण पूर्वीपासून जर आपण परीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल की महिलांवर पुरुषांच्या तुलनेत नक्कीच नेहमीच अन्याय आणि अत्याचार होत गेला, मग तो समाजात असेल किंवा कुटुंबात असेल. आणि मग हा अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे. न्याय हा मी असं म्हणत नाही की महिलांवरच अन्याय होतो, पुरुषांवर सुद्धा झाला असेल, पण प्रमाण जर आपण पाहिलं तर नक्कीच महिलांचं जास्त. आणि म्हणून आज रोजी आपल्याला जागतिक महिला दिन साजरा करायची वेळ येते. आपल्या महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य म्हटलेच की महिला दिन हा आजचाच नाही, रोजच महिला दिन असतो. मला खरंच समाधान वाटलं की ते असं म्हटले, ते मनातून म्हटले. आणि महिला दिन आणि पुरुष दिन दोन्ही दिवस रोजच असतात, मी या मताची आहे. मग प्रत्येक वेळेस महिलेचं संरक्षण करण्याकरता पुरुषाचीच गरज का असली पाहिजे, हा प्रश्न मला तुम्हाला सगळ्यांना विचारावासा वाटतो. मुलींचं लक्ष आहे का माझ्या बोलण्याकडे सगळ्यांचं?
मुलीला प्रत्येक वेळेस स्वतःचं संरक्षण करण्याकरता एक भाऊ, वडील, नवरा या नात्यांची गरज का असली पाहिजे? आपण आपलं स्वतःचं संरक्षण करू नाही शकलो पाहिजे का? जर आपण प्राण्यांचा विचार केला तर प्राण्यांमध्ये तर मी नेहमीच असं ऑब्झर्वेशन केलेलं आहे की मेल आणि फिमेल असतील तरी फिमेल इतकी सशक्त असते की स्वतःचं संरक्षण स्वतःच करते. मग आपण का नाही करायचं? आपण असं कमजोर होऊन किती दिवस राहणार? प्रत्येक वेळेस पुरुष आपले संरक्षण करायला तिथे हजर असेलच असं मुळीच नाही. तरी मला याचा आनंद वाटतो की मनीषा कदम मॅडम सुद्धा आतापर्यंत आपल्या महाविद्यालयामध्ये 1 ते 2 वेळेस येऊन गेल्या, बरोबर आहे. आणि त्यांनी आपल्याला सांगितलं सुद्धा की आपण आपलं सुद्धा रक्षण कसं केलं पाहिजे मुलींनी, महिलांनी. आणि मागच्या सुद्धा एका भाषणामध्ये मी मुलींना सांगितलं होतं की आपण वेगवेगळ्या विषयांचे क्लासेस बाहेर लावतो. अर्थात आपल्याला आपल्या महाविद्यालयामध्ये एवढं छान शिकवलं जातं, त्याचे क्लासेस पुन्हा लावण्याची गरज आहे असं मला तरी वाटत नाही, पण लावतात मान्य आहे, तुम्हाला जास्त अभ्यास करायचा आहे, जास्त मार्क्स मिळवायचे, पण त्याच्यामध्ये एखाद्या विषयाचा क्लास तुम्ही कमी लावा, पण स्वसंरक्षणासाठी जे कोणते क्लासेस आपल्या देऊळगाव घेतले जातात ते मात्र तुम्ही नक्कीच अटेंड केले पाहिजे आणि स्वतःला जरा सशक्त बनवा. इथे अनेक वेळा आपण ऑब्झर्व करतो की उन्हामध्ये.
माता सरस्वती, मा जिजाऊ, मंचावर बसलेल्या सर्व मातृतुल्य भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम मॅडमनी सांगितलं की कोणीतरी पुरुषांनी बोललं पाहिजे, तर तो आपल्या संस्कृतीमध्ये फार छान श्लोक आहे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते तत्र रमन्ते देवता, यत्र तास्तु न पूज्यन्ते सर्वत्र फलाक्रिया. बघा, हा श्लोक जरी आपण जीवनामध्ये लक्षात ठेवला तर मला असं वाटतं की कुठल्याही कुटुंबामध्ये कुठलाही कलह कधी निर्माण होणार नाही आणि भारतातलं प्रत्येक कुटुंब हे अग्रेसर राहील. ज्या श्लोकाचा अर्थ इतका छान आहे की ज्या घरामध्ये स्त्रियांची पूजा केल्या जाते, पूजा म्हणजे काय, हळदी कुंकू घेऊन आपल्याला त्यांची पूजा नाही करायची, पूजा म्हणजे त्यांच्या विचारांचा सन्मान करणे, त्यांचा आदर करणे, ही सुद्धा त्यांची दररोज केलेली आपण पूजाच आहे. बघा, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये बुद्धीची देवता आपण माता सरस्वतीला मानलेली आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये स्त्री ही बुद्धीचं प्रतीक आहे तर पुरुष हा शक्तीचं प्रतीक आहे. निसर्गाने दोघांनाही विशिष्ट अशा क्षमता दिलेली आहे, त्यांनी भेद केलेला आहे परंतु तो एक संपूर्णतेसाठी दिलेला आहे. परंतु बघा, आता ज्या मुली आपण बघतो, मॅडमनी सांगितलं की आपण महिला सशक्तीकरण हा कार्यक्रम आपलं शासन राबवतो.